तोंडात टाकताच विरघळणारे आज आपण पाहूयात पौष्टिक असे गव्हाच्या पिठाचे लाडू, तेही आपण हे ना गूळ वापरून केलेले आहेत. करायला खूप सोपे आहे. असे लाडू तुम्ही कधी पाहिलेच नसेल पहिले, तर नवीनच रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आता तसं पण रक्षाबंधन येते त्यावेळेस देखील तुम्ही असे बनवून ठेवू शकता. खूप छान आहे, पाहू शकता असे तोंडात टाकताच विरघळेल असे हे लाडू होतात. चला मग पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिले ना थोडी जाडबुडाची कढई इथे वापरायची आपल्याला. जाडबुडाची कढई गॅसवर ठेवलेली आहे मी. त्यामध्ये कोणतंही एक वाटी घ्यायची, त्यांनी आपण सर्व प्रमाण घेणार आहे. तर दोन वाटी मी घेतले गव्हाचं पीठ. त्यानंतर दोन वाटीसाठी इथे आपण अर्धा वाटी घेतलंय बेसन पीठ. बेसन पीठनी बाइंडिंग छान येते किंवा टेस्ट देखील छान लागते. तुम्हाला टाकायचं नसेल तर स्किप देखील करू शकता. तर इथे ना आता पहिले आपण गॅस पेटवून घेऊयात. आता आहे ना त्याच वाटीने आपल्याला ह्यामध्ये घालायचे पाव वाटी तेल. तर बा-, पाव वाटी मी ना तेल घेतलेले ते यामध्ये घालायचं. तर नॉर्मलच तेल आहे आपण जे वापरतो भाज्यांसाठी ते. त्यानंतर इथे पहा दोन चमच्याच्या अंदाजाने मी इथे घेतलेलं आहे साजूक तूप. ठीक आहे, तर दोन चमचे तरी साजूक तूप घाला, जास्त नसेल तर नका घालू, पण दोन चमचे घातले ना तर लाडूला छान टेस्ट येते साजूक तुपाने. किंवा इथे तुम्हाला जर पूर्णतः साजूक तूप वापरायचे असेल ना तर वापरू शकता, पण वनस्पती तूप किंवा डालडा तूप अजिबात वापरू नका, नाहीतर लाडू आहे ना सगळे घशाला चिकटतात. त्याच्यामुळे वापरायचं असेल तर साजूक तूप वापरायचं पूर्ण, नाहीतर मग दोन चमचे साजूक तूप आणि बाकीचं जे आहे ना ते तेल तुम्ही इथे वापरू शकता. आता पुढची महत्त्वाची टिप्स, गॅस जो आहे ना तो आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे आणि अगदी कमी गॅसवर आपण आहे ना हे वीस मिनिटं तरी छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बरं का. तर इथे असं सारखं परतत छान भाजून घेऊयात आपण. आता एकदम कमी गॅसवर भाजल्याने पीठ आहे ना आपलं छान असं भाजलं जातं आणि अजिबात आहे ना आपण जाड बुडाची इथे कढई वापरली आहे त्यामुळे जळायचा किंवा लागायचा खाली काही प्रश्नच येत नाही. फक्त कढई सोडून कुठं जायचं नाही, इथं असं छान हलवतच राहायचं आहे. आता आहे ना इथे पहा मस्त आता आहे ना छान आता कलर देखील तुम्हाला चेंज झालेला दिसत असेल पिठाचा. तरी पण आपण आहे ना एक दहा मिनटं झालेले आहे, अजून पाच ते सात मिनटं तरी छान आहे ना हे असंच भाजून घेऊयात. हे जेवढं पीठ तुम्ही छान भाजाल ना तेवढे लाडू छान तयार होतात. मंद गॅसवर दहा मिनिट भाजल्यानंतर आता परत आपल्याला आहे ना पाव वाटी तेल घ्यायचंय. म्हणजे परत मी तेल वापरले, पहिले आपण पाव वाटी वापरलं, आता पाव वाटी म्हणजे अर्धा वाटी इथे आपण तेल वापरणार आहोत आणि दोन चमचे इथे आपण तूप म्हणजे साजूक तूप, चांगलं तूप घातलेलं आहे यामध्ये. आता ते तेल आहे ना एकदम असं घालायचं नाही, पहा असं थोडं थोडं घालायचं आणि परतून घ्यायचं छान. परत आता थोडंसं घालूया आपण आणि छान परतून घेऊयात. तर इथे परत मी एकदा प्रमाण सांगते तुम्हाला सर्व. दोन वाटी गव्हाचे पीठ, त्यानंतर अर्धा वाटी बेसन पीठ, अर्धा वाटी तेल आणि दोन चमचे साजूक तूप. तर एवढं आपण मटेरियल आतापर्यंत वापरलेलं आहे. तर तुम्हाला हे जे आहे ना पीठ पाहूनच लक्षात येत असेल की आपलं पीठ जे आहे ना ते खूप छान प्रकारे भाजलं गेलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट भाजलेलंच आहे आता. तर याचा वास आहे ना इतका छान घरात एकदम घमघमाट असा सुगंध सुटलेला आहे ना पिठाचा. तर इतपत आपल्याला पीठ भाजायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही चांगलं भाजाल ना तेवढे लाडू हे छान तयार होतात. आणि इथे महत्त्वाचं आहे की इथे जाड बुडाचीच आपल्याला इथे कढई वापरायची आहे. पातळ बुडाची जर कढई वापरली तर पीठ लवकर आहे ना भाजलं जातं किंवा करपण्याची देखील शक्यता असते. अगदी मंद गॅसवर मी वीस मिनिटे छान हे पीठ भाजून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे याचा सुगंध देखील अख्ख्या घरात इतका पसरलेला आहे ना, खूप छान वास येतो पिठाचा. आता पहा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे पीठ आता आहे ना एका आपल्याला परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. आता परत आपण कढई ठेवलेली आहे. आता गॅस परत आपल्याला चालू करायचा आहे. यामध्ये घालायचं दोन चमचे तेल. कढई आपली गरमच आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं एक चमचा डिंक. तर डिंक जे आहे ना ते किराणा दुकानामध्ये भेटतो पहा. तर ह्या असा तेलामध्ये घालायचा. हा डिंक जो आहे ना तो आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. कढई गरम असल्यामुळे फक्त एक मिनिटातच पहा अशा प्रकारे फुलून वर येतो. आता आहे ना आपल्याला हा डिंक काढून घ्यायचा. ज्यामध्ये आपण पीठ काढलं ना त्यामध्येच काढून घ्यायचा आहे.
आता आहे ना कढईमध्ये
थोडंसं तेल तसंच राहिलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ना अर्धा वाटी पोहे घालायचे. ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ बेसन पीठ घेतलं ना त्या वाटीनेच बरोबर अर्धा वाटी आपल्याला ह्यामध्ये पोहे घालायचे. पोहे देखील छान मंद गॅसवर पाच मिनिटं भाजून घ्यायचे. पोहे भाजताय ना तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याबरोबरच व्हिडिओ शेअर देखील करा. हे जे लाडू सांगते ना मी ताईंनो तुम्हाला, हे खूप खूप सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहे आणि खरंच तुम्ही करून पहा, तोंडात टाकताच विरघळतात आणि करायची पद्धत देखील खूप सोपी. यासाठी आपल्याला ना पाक तयार करायचा ना साखर वापरायची, तर गूळ वापरून आपण हे लाडू करणार आहोत. त्यामुळे खूप पौष्टिक असे असणार आहे हे लाडू. पाच मिनिटं मंद गॅसवर पोहे देखील भाजून घेतले. आता हातात घ्यायचे पोहे आणि असे कुस्करून पाहायचे. पहा सहजासहजी भुगा होतोय, म्हणजे पोहे छान भाजले गेलेले आपले, एकदम खरपूस असे भाजले गेलेले आहे. आता गॅस बंद करायचा आणि भाजलेले पीठ आणि डिंक ज्यामध्ये काढला ना त्यामध्येच आपल्याला पोहे काढून घ्यायचे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही यामध्ये बदाम, काजू किंवा इतर ड्रायफ्रुट्स जे तुम्हाला आवडतील ते भाजून घालू शकता. आता आहे ना आपल्याला त्याच वाटीने बरोबर एक वाटी दाबून घेतलेला आहे. पहा एक वाटीच्या थोडासा वर आहे गूळ, एवढा गूळ घ्यायचा आहे बरं का. एवढा गूळ एवढ्या मी जेवढे साहित्य घातले आहे त्यासाठी पुरेसा आहे. गूळ मी जो आहे ना तो किसून घेतलेला आहे.
तो देखील आता यामध्ये आपल्याला घालून द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला किसणी घ्यायची आहे आणि जायफळ घ्यायचं आहे. पहा थोडंसं जायफळ आपण ह्यामध्ये ना असं किसून घालायचं, म्हणजे ह्याने खूप छान चव येते लाडूला. जर जायफळ घालायचं नसेल तर तुम्ही इथे वेलची पूड अर्धा चमचा घालू शकता यामध्ये. आता आहे ना हे सर्व पहा असं हाताने मिक्स करून घ्यायचं, जसं व्हिडिओ दिसतं ना तुम्हाला त्याप्रमाणे. आता आपण हे जे आहे ना बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे मिक्सर जार. तर आता मिक्सर जारमध्ये आपण हे सर्व जे साहित्य आहे ना ते मस्त असे बारीक करून घेणार आहोत. थोडंसं याचं तेल किंवा आपण टाकलेलं तूप रिलीज झालं पाहिजे इतपत आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे मिक्सर जारला. जेवढं बसेल तेवढं ह्यामध्ये मी टाकलं आणि त्यानंतर आता मिक्सरला आहे ना एक ते दोन मिनटं सतत फिरवत घ्यायचं, म्हणजे थोडंसं तेल ह्याचं रिलीज होतं. जास्त देखील तेल ह्याचं रिलीज करू नका. तर पहा अशा प्रकारे तर मस्तपैकी झालेलं आहे आता आपलं हे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे गूळ मी किसलेला होता ना तीच प्लेट घेतलेली आहे, त्यामध्येच मी हे काढून घेते. तर इथे पहा अशा प्रकारे ह्याची मूठ झाली पाहिजे इतपत आपल्याला ह्याचं तेल रिलीज करायचं किंवा तूप रिलीज करायचं. तर आता पहा बाकीचं देखील आपण आहे ना ह्या प्रकारेच बारीक करून घेऊयात. मिक्सर जारला जेवढं बसेल तेवढं घालायचं आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. जायफळ किंवा वेलची पूड यामध्ये अवश्य घालावी, म्हणजे लाडूला खूप छान चव येते आणि खाऊ देखील वाटतात.
हे लाडू खायला देखील म्हटलं ना खूप खूप टेस्टी असे होतात.
तीन बॅचमध्ये मी हे सर्व बारीक करून घेतलं. आता हाताने पहा सर्व जे आपण पीठ म्हणा किंवा हे लाडूचं मिश्रण म्हणा जे बारीक केलेलं आहे ना ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. त्यानंतर पहा ह्याचे लाडू वळायला सुरुवात करायची. तर अगदी सहजासहजी लाडू वळले जातात, पण आपल्याला जर थोडेसे आता हे कोरडे वाटत असले लाडू तर दोन पद्धतीने आपण हे लाडू जे आहे ना ते वळून घेऊ शकतो, किंवा जर लाडू वळले जात नसेल ना तर त्याच्या दोन पद्धती आहे. पहिली म्हणजे ना तूप घ्यायचं, साजूक तूप म्हणजे चांगलं तूप, डालडा तूप किंवा वनस्पती तूप इथे वापरू नका. परत एकदा सांगते मी, घ्यायचं असेल तर साजूक तूप घ्यायचं, नाहीतर पुढची जी पद्धत आहे ना ती तुम्ही इथे वापरू शकता. आता साजूक तूप जे आहे ना ते कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे वितळून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये घालायचं. पहा अशा प्रकारे थोड्याच मी इथे पिठामध्ये हे घालून घेतलं. आता आहे ना लाडू वळायला आपण सुरुवात करूया. तर पहा तेवढ्याच ह्याचं मी लाडू वळून दाखवते तुम्हाला. तर इथे पहा अगदी सहजासहजी मग लाडू आपले वळले जातात. तर इथे ना पहा मस्त असा लाडू आपला बांधला गेलेला आहे. तर खूप छान ना तोंडात टाकताच विरघळतो हा लाडू, इतके छान लाडू तयार होतात. दोन लाडू मी इथे तुम्हाला वळून दाखवले. तर ही पहिली पद्धत आहे, तूप टाकून तुम्ही इथे लाडू वळू शकता जर लाडू वळले गेले नाही तर. आता मी तुम्हाला आहे ना दुसरी पद्धत सांगते लगेच. ज्यांना साजूक तूप वापरायचं नाही किंवा जास्त प्रमाणात घेणे महाग पडते तर माशांसाठी ही दुसरी पद्धत तुम्ही इथे लाडू वळण्यासाठी वापरू शकता. कोणतीही कढई घ्या, पॅन घ्या किंवा इथे तुम्ही पातेलं घ्या, तर त्यामध्ये आपल्याला आहे ना पहा पाऊण वाटी मी साखर टाकते. आता पहा थोडी साखर उरली म्हणजे पाऊण वाटी साखर, आणि जेवढी साखर टाकली त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचंय, म्हणजे यामध्ये मी घालते दीड वाटी पाणी. आता आहे ना आपण हे गॅस चालू करूया आणि ही साखर जी आहे ना ती आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर असं आहे ना चमच्याने हलवायचं म्हणजे लवकर साखर यामध्ये विरघळली जाते. तर आपल्याला याचा अजिबात एक तारी किंवा दोन तारी पाक तयार करायचा नाही, फक्त यामध्ये साखर विरघळून घ्यायची. आणि हे साखरेचं पाणी आहे ना ते असं चिकट व्हायला पाहिजे थोडंसं, इतपतच आपल्याला हे गरम करायचं. म्हणजे साखर विरघळल्यानंतर गॅस आपल्याला अगदी मंद आचेवर करायचा, फक्त दोन मिनटं उकळून घ्यायचं मंद आचेवर गॅस केल्यानंतर. तर पहा थोडंसं असं चिकट झालं ना की लगेच गॅस बंद करायचा आणि जेवढं आहे ना तेवढं लगेच ह्यामध्ये ओतायचं नाही. तर पहा असं अंदाज घेते ना थोडं थोडं यामध्ये पहिले घालून घ्यायचं, त्यानंतर मिक्स करून घ्यायचं. जेवढे होईल तेवढे ह्याचे लाडू वळवून घ्यायचे. तर लाडू वळले जात नसेल तर ही दुसरी पद्धत आहे. पहिली आहे तूप टाकून लाडू वळण्याची, ती जर तुम्हाला करायची नसेल तर अशा प्रकारे तुम्ही साखरेचं चिकट पाणी तयार करून ह्यामध्ये घालू शकता, पण एकदम अजिबात साखरेचं पाणी घालायचं नाही. एक अंदाज घेत असं पाणी घालून पहिले लाडू वळून घ्यायचे, नंतर गरज असेल तर आपण ह्यामध्ये साखरेचं पाणी वापरणार आहोत. तर इथे पहा हे बघा मस्त आहे ना असं लाडू तयार होतो, पाहू शकता जवळून देखील. तर अशा प्रकारे देखील तुम्ही लाडू करू शकता. आता दुसरा देखील लाडू मी वळवून घेते. फक्त जेवढं केलंय ना तेवढं एकदम भस्कन किंवा पूर्ण यामध्ये पाणी घालायचं नाही साखरेचं, एवढं लक्षात ठेवा इथे. त्यानंतर मनुके थोडे यामध्ये मी घालून घेतले. आता आपण परत याचे लाडू वळायला सुरुवात करूया. तर आता लाडू वळतीये मी, अजून एक दाखवते तुम्हाला मनुका घालून लाडू. तर पहा इथे हा पण लाडू आपला अगदी मस्त असा बांधला गेलेला आहे आणि खायला देखील खूप मस्त लागतो, टेस्टी लागतो. तर आता अजून सर्व लाडू मी अशा प्रकारे बनवून घेते. इथे पाहू शकता तुम्ही, मी ना हळूहळू करत सर्व साखरेचं पाणी आपलं जेवढं केलं होतं ना तेवढं मला लागलेलं आहे. तर आता राहिलेले देखील आता आपण लाडू ह्या प्रकारेच वळवून घ्यायचे आहे. आता तुम्ही पाहू शकता लाडू अगदी मस्त व्हायला सुरुवात झालेली आहे. असं साखरेचं पाणी घातलं ना चिकट, मग छान प्रकारे लाडू असे वळले जातात, अजिबात कष्ट घ्यावे लागत नाही. तर एक लाडू मी तुम्हाला अजून वळून दाखवते. तर पहा हा लाडू देखील आपला तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला लाडू करून घ्यायचे आहे सर्व. तर थोडं आता हे जे मी राहिलेले लाडूचं मिश्रण ते बाजूला ठेवून देते आणि तुम्हाला पहिले जेवढे लाडू मी बनवून घेतलेले आहेत तेवढे दाखवते. इथे पाहू शकता तुम्ही बरेच लाडू इथे माझे तयार झालेले आहेत. अजून देखील चार पाच लाडू तयार होणार आहेत. आता तुम्हाला दाखवलेले आहेत, तुम्ही मोजा किती आहेत ते आणि तुम्ही मला कमेंट करा.
तर इथे हा लाडू पहा, मस्त असा आहे ना, छान झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळेल असा हा लाडू होतो. या पद्धतीने करून पहा, अजिबात पाक तयार करायची ना झंझट ना काही, एकदम सोप्या पद्धतीचे, त्याबरोबरच पौष्टिक असे हे लाडू. रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
त्याबरोबर शेअर देखील करा व्हिडिओ आणि जे नवीन चॅनलवर आलेले आहेत त्यांनी देखील लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.